लक्ष लक्ष लक्ष.
राष्ट्रीय जयंती उत्सव समिती राष्ट्रीय अध्यक्ष शशिकांत घुगे, जिल्हाध्यक्ष विनोद केकाण, वैशाली कराड, माया बुरकुल, राष्ट्रवादीचे ओबीसी अध्यक्ष सुरेश आव्हाड, संदीप मुर्तडक, प्रशांत गायकवाड, शरद घुगे, अश्विनी शिंदे, रोहित धोत्रे, ललित पिंगळे, आशा धोत्रे उपस्थित होते.
तर आपला महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रीय जयंती उत्सव समिती जी आहे ती ह्या संतांचा एक अनुकरण करण्यासाठी, संतांचा इतिहास घरोघरी पोहोचविण्यासाठी, संतांची जयंती पुण्यतिथी उत्सव साजरी करण्यासाठी एक राष्ट्रीय जयंती उत्सव साजरी समिती साजरी करण्यात आलेली आहे. ती एक तिची निवडणूक झालेली आहे आणि त्यामध्ये काही आमचे पदाधिकारी नेमणूक करण्यात आलेले आहेत. त्यांच्या वतीने आज जो आमचा आद्य जे संत आहेत, संत भगवान बाबा महाराज यांचा जो बीड जिल्ह्यामध्ये त्यांचा जो गड आहे त्या गडावर जाण्यासाठी नाशिककरांची अनेक प्रकारे हाल अपेष्टा होत असते. नाशिकमध्ये संतांची आणि तसेच जे इथून जाणारे जे काही भाविक भक्तजन आहेत त्यांची मांदियाळी आहे. भगवान बाबा गडावर मोठ्या प्रमाणात नाशिककर इथून जात असतात. नाशिक जिल्ह्यातील विविध स्तरावरील लोक इथून तिथे जात असतात. मात्र त्यांना जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची गाडी अगर कुठल्याही प्रकारची जाण्यासाठी वाहनांची व्यवस्था नसल्याकारणामुळे आमच्या ह्या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आम्ही येथे विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की येथून एक स्पेशल बस, भले मुक्कामासाठी एक बसची व्यवस्था करण्यात यावी की जेणेकरून ती बस बीड मार्गे, परळी वगैरे ज्या मार्गे ती भगवान बाबा गडावर जाईल, तिथे गेल्यानंतर तिथे मुक्काम करेल आणि पुन्हा तिथून येणारे जे आमचे भाविक असतील किंवा जे तिथे जाणारे आमचे साधू संत असतील त्यांना एक चांगल्या प्रकारे सुखकर असा प्रवास होईल यासाठी इथून स्थानिक लोकल लेवलमधून एक चांगल्या प्रकारे बस सुरू करण्यात यावी अशी मागणी आमच्या राष्ट्रीय समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. यामध्ये आज आमचे संपूर्ण इथं जे प्रदेशाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, असे कमिटीचे विविध मान्यवर इथे उपस्थित झालेले आहेत. त्याने मान्यवरांच्या वतीने आज विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. विभागीय अधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर आम्ही याची तातडीने बैठक घेऊ आणि लवकरात लवकर संत भगवान बाबा गडासाठी एक बस आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा त्यांनी आम्हाला एक शब्द दिला.
समिती या समितीच्या मार्फत आज नाशिकचे जिल्हाध्यक्ष, विभागीय महिला अध्यक्ष, राष्ट्रीय महिला अध्यक्ष आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्यासहित आज आम्ही आगार व्यवस्थापक, विभागीय नियंत्रक या सर्वांना आज आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक जनसमुदाय आहे जो भगवान भक्तिगड या ठिकाणी जाण्यासाठी यांची अतिशय वाईट अवस्था आहे, त्यांना जाण्याची व्यवस्था नाही. तर ज्येष्ठ मंडळी आहे, मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आहे, ज्यांची जी गैरसोय होत आहे तर ती दूर व्हावी आणि एक चांगली बस सेवा नाशिक जिल्हा ते भगवान भक्तिगड ही एक बस सुरू करण्यात यावी यासाठी आमचे हे प्रयत्न सुरू आहे. राष्ट्रीय जयंती उत्सव समितीचे पदाधिकाऱ्यांमार्फत आज निवेदन देण्यात आलेले आहे. धन्यवाद.